भोंग चालत भोंग भोंग चालू आहे ते.
सोन्याभाऊ गुरव बॉक्स बंद पडले, आवाज
हॅलो
बापू सोडा बापू.
कमी आला मैदानात.
वळा एक वळा
एक वळलाय सुटल
सुटला.
एक सुटला, एक बाद झाला, एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं. राहिलेल्या गाड्या पळतायत, राहिलेल्यांच्यात लढत चालू आहे.
कोण होणार सीमेला पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे कोकण आहे, अलीकडे मथुर.
कोण होतोय फायनल बघा किती गावले.
दोघात लढत लढत लढत.
लढत झाली.
आओ मागे माग गावली माग.
खेळणारी लढत झाली. ए मागणं डीजेवाले, ए त्या डीजेवाले थांबवा, मागणं गाडी आल्या, ए गाडी आल्या.
Hello hello hello
ए डीजे, डीजे, ए डीजे.
ए डीजे.
आओ दहा
हे पहा, या अँब्युलन्स आणल्या ती नशीब बघा, नाही तर अँब्युलन्स पण ठेवली नसती त्यांनी. त्या बेतानं बघा, अँब्युलन्स आता संपल्यात, अँब्युलन्स मागे येणार नाहीत. त्या बेतानं सावध बघा.
वळवा बापू, दुसरा सेमी वळवा आणि गाड्या सोडायचा प्रयत्न करा बापू.
वळा दोन वळा दोन सुटतोय, गाड्या सुटल्या.
सुटला या मैदानाचा सेमी फायनल.
आमदार केसरी मैदानातील भव्य दिव्य मध्ये
सुंदर अशा गाड्या पाहतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण
पात्र काही क्षणात सुंदर अशा गाड्या, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
पलीकडे लक्ष पडतोय आणि इकडे सोन्या. पलीकडे पाला बावन्न अकरा सोन्या, अलीकडे पाला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद.
आणि त्यांना दोघाला लढत द्यायला मध्ये बागड पडलं.
दोघात झाली.
सुंदर अशी तिघात काटा किर लढत.
कोणी बाजी मारली फायनलला?
पड्याला होता बावीस अकरा सोन्या, आड्याला होता बागड आणि त्याच्या आड्याला होता मोठ्या मैदानचा मोठा वस्ताद वायकरांची रायफल. हे या चला गाड्या सोडाय गेलेले बाहेरून या.
ओय अजित नंबर डेकर येणार आहे का?
बापू थोडस थांबा.
ओय गाड्या सोडाय गेले.
हॅलो,
हॅलो
या ठिकाणी युवा उद्योजक वैभव माने सरकार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कमिटीच्या वतीनं त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत.
हॅलो.
अण्णा तास व्यवस्थित बघा. हा
सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोन मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी काळबाई प्रसन्न आराध्या गणेश शेठ अनपटवाई बलमा ग्रुप भाकरवाडी या गाडीचा एक नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर
सगळे खाली घालवा.
वळला
परवा एक एक उद्योग झाला, आज आणखी उद्योग होईल.
माग विनाकारण थांबलेले पाठीमाग स्टेजवर ते प्रमुख पाहुण्यांच्यासाठी केलंय.
आणि स्टेजच्या खालचे, स्टेजच्या खाली कोण आहे का बघा. परवा एक जण ऑपरेशन करायचं त्याचं, इथं एक कोण आहे का बघा, बाहेर काढा.
स्टेजवर बाजूला व्हा.
सेमी तीन वळला आणि तीन सुटण्यासाठी सज्ज.
वरती कुणाचा अपमान झाला तर सांगू नका बरं का.
एकला शंभू महादेव पहलवान, मदन पहलवान रेठरे, रेठरेकरांचा घरचा साज आहे.
या मैदानासाठी प्रणव ताटे ते या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत.
दोन ला मावळ मुळशीकर, तीन ला
सोडा बापू.
युवा उद्योजक मान्य वैभव माने सरकार या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
दरेवाडी कात्रज पुणेकर, तीन ला पेटकर, चार ला पेटकर, पाच ला सुळे झरे झरेकर, सहाला सदाशिवगड पनवेल आणि सात ला वाघेरीकर. सात गाड्यामध्ये लढत पाहायला मिळणार. अतुल पर्व पहिल्या पर्वामधलं पहिलं मैदान आमदार केसरी सेमी तीन सुटण्यासाठी सज्ज.
कोणाच्या सेमीचा मान, तिसऱ्या गुलालाचा मान.
सुटला.
गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. कोण होतोय तिसऱ्या गुलालासाठी पात्र? लढत चालू काही क्षणाचा अवधी कोणाच्या नशिबी पाच लाखाकडे वाटचाल आणि त्यातला हा तिसरा सेमी कोण होतोय फायनल साठी पात्र?
सेमी तीन.
अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
अँब्युलन्स अँब्युलन्स दुसरी अँब्युलन्स बोलवा. अँब्युलन्स काय झालं त्याला उचलून घ्या.
लढत झाली दोघांमध्ये, पलीकडे होता पुष्पा, अलीकडे होता मानघरचं वादळ. दोघात काटाकीर लढत, निकाल गेला थर्ड अंपायरकडं. लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत. कोणी बाजी मारली? काही क्षणाचा अवधी निकाल पी थ्रीच्या कॅमेऱ्यामध्ये. लढत झाली, लाखो रुपयाचा मानकराकडे वाटचाल.
काटा किर लढत.
पंच पेंडिंग निकाल ठेवा. खालचा अँगल, वरचे दोन्ही अँगल, मग बघू निकाल दिलाय. सगळं पब्लिक मागे घ्या. निकाल पेंडिंग, दोन तीनचा निकाल पेंडिंग आहे.
हा तीनचा निकाल सुद्धा पेंडिंग आहे.
हा दोन आणि तीनचा निकाल पेंडिंग राहतोय. या आवाज ज्यांनी या ठिकाणी आप तुमच्यापर्यंत पोहोचवला. सुंदर असं बॅरिगेट मंडप डेकोरेटर, जिथं या ठिकाणी ही बैलगाडी शर्यत तिथं या ठिकाणी आवर्जून नाव घेतला तर गृह मंडप सोनालेकरांचं.
सुटला चौथा सेमी सुटला आणि चौथ्यासाठी लढत चालवली. कोण होतोय पाच लाखासाठी पात्र? कोणाच्या नशिबी गुलालाचा मान?
ए मागे सरा सगळे पुढचे.
लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. आणि शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली?
अलीकडे तुफान आणि वजीर होता, पलीकडे राजा आणि तेजा होता.
दोघात लढत झाली काटा किर, कुणी बाजी मारली.
या गाड्या सोडाय गेलेले सगळे कार्यकर्ते बाहेरून चालत या.
पाच लाख आहेत परंतु असे तसे मिळणार नाही. याला बराच मोठा संघर्ष करावा लागेल तेव्हाच या ठिकाणी हे पाच लाख रुपये मिळणार विदाउट जीएसटी हार्ड कॅश.
प्रत्येक सेमीत लढत पाहायला मिळते. या गाड्या सोडा गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
काय झालं शेवटच्या क्षणाला निकाल गेला कॅमेरामध्ये. लढत झाली दोघांमध्ये. शेवटला कुणी टाप टाकला आणि बाजी मारली आणि सेमीसाठी फायनल साठी या ठिकाणी पात्र झाला. अजून रेशव याचा आहे, अजून रेशव याचा.
आबा भिंगरदेव आपण या ठिकाणी यायचंय.
दिनांक बघा नऊ फेब्रुवारी ओपनचा महासंग्राम. एक लाख दोन लाख रुपये, दोन लाख एक लाख एकाहत्तर हजार रुपये, तीन लाख एक एकावन्न, चार ला एक एकवीस, पाच ला एक लाख रुपये, सहा ला एकावन्न हजार आणि सात ला सात ला एकावन्न हजार, आठ ला पंचवीस हजार.
सुटला सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये लढत
मध्ये उरली देवाची दिनांक बघा नऊ फेब्रुवारी.
आपले कार्यकर्ते
चालवली. कोण होतोय पाचवा सेमी मध्ये फायनल साठी पात्र? बैल पळतायत, ड्रायव्हर गाड्या आणतायत, लढत चालू आहे. कोणाच्या नशिबी? सुंदर अशी लढत चालू आहे, काटा किर्र अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला मान पटकावला
ज्याने या ठिकाणी पुसेगावचं मैदान गाजवलं.
आणि ज्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.
पैलवान प्रवीण दादा थोरात आपलं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे.
आणि बैलगाडी मालकाला खुशखबर आहे, ज्या मैदानाचे या ठिकाणी बैलगाडी मालकांना आतुरता लागलेली असते, असं या ठिकाणी कराड तालुक्यातले एक जुनं पारंपरिक मैदान, ज्या मैदानाला इतिहास आहे, ज्या गावाला परंपरा आहे, असं कराड तालुक्यात नामांकित मैदान मोजे कोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा. दिनांक लक्षात घ्यायचं, अकरा फेब्रुवारीला भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान आहे, ज्या मैदानात एक नंबरचा बक्षीस एक लाख रुपये, दोन लाख पंच्याहत्तर, तीन लाख एकावन्न, चार लाख.
काल देणारे पंच सावध राहा, गाड्या सुटतायत काल.
सन्माननीय बबलू चाचा मित्र परिवार कराड मलकापूर यांच्या संयुक्त विद्यमानानं आजचं हे देखणं मैदान पार पडतंय. जसं मगाशी सांगितलं, पुढल्या वर्षीचं दुसरं पर्व त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होणार आणि मोठ्या दिमाखामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
सुटला सेमी या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय फायनल साठी पात्र? कोणाच्या नसीबी सातव्या सेमीचा मान आहे? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत. आणि बॅक टायगर आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला इतिहास घडला.
काय पण घडू शकतं, हे बैलगाडीचं क्षेत्र आहे.
दुधाचं दात अजून त्याचं पडले नाहीत.
इतिहास आणि इतिहासच साक्षी असणार.
त्यानं गटाला सुद्धा चांगली लढत दिली, सेमीला सुद्धा आता या ठिकाणी चांगली लढत दिली आणि फायनल साठी कोण पात्र झालं पाहायला मिळणार.
इतिहासाचे दावेदार मधनं पळू नका, बाहेरनं चालत या. अय संभाजीनगरकर या, चला बाहेरनं. तळेगावकर या, आड्याला या. मान्य आहे, आपण जवळपास तीनशे ते चारशे ते पाचशे किलोमीटर वरून या ठिकाणी आलाय. आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
कसा आहे आदत?
मूर्ती लहान कीर्ती महान. सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सात मध्ये सुंदर अशी लढत.